मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना आपल्या दररोजच्या प्रथेप्रमाणे अभिवादन करूया आणि त्यानंतर त्यांच्या चरित्रातला पुढचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराज पुण्यामध्ये असताना कोणकोणते प्रसंग घडले हे पाहतो आहोत. ज्यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराज पुण्यात जातेत असत त्यावेळेला पुण्यास गोपाळराव गोखले या नावाचे एक गृहस्थ होते. ते स्वतः मोठे शिवभक्त असून चांगले तालिमबाज पैलवान होते. त्यांच्याबरोबर त्यांच्यासारखीच आणखी आठ दहा मंडळी होती. पुण्यामध्ये भोंदू, लबाड साधू, लोभी संन्याशी, वात्रट हरिदास आणि वाह्यात पुराणिक यांची खबर घेऊन त्यांना पिटाळून लावणे हा या मंडळींचा महत्त्वाचा व्यवसाय असे. एखाद्या वात्रट हरिदासाचं कीर्तन सुरू झालं म्हणजे ही मंडळी श्रोतृ समुदायात वासरू किंवा गाढवाचं पिल्लू सोडून देत आणि त्यानं गोंधळ केला म्हणजे बुवाची आपोआप फजिती होई. श्री महाराज पुण्यास असता अनेक स्त्री पुरुष त्यांच्या दर्शनाला येऊ लागले. एक दिवस गोपाळराव दर्शनाला आले. त्यांनी मनामध्ये एक खूण बांधली होती की जो साधू आपल्याला आपली शिवभक्ती प्रगट करून सांगेल त्याला आपण गुरु करायचा. गोपाळराव स्वतः बाजूला गप्प बसून श्री महाराजांचे बोलणे चालणे सूक्ष्म रीतीने पाहत होते. बरीच मंडळी येऊन गेल्यावर त्यांच्या गटामधील एक जण पुढे आला आणि श्री महाराजांना अशिष्ट असं काही बोलला. श्री महाराज हसले आणि तुम्ही उद्या पुन्हा या, आपण स्वस्थपणे बोलू, आता आज मला एकाकडे जायचंय असं बोलून ते उठले.
श्री महाराज गेले खरे, परंतु मागून मंडळींची बाचाबाची होऊन मारामारी अगदी थोडक्यात टळली. तरी गोपाळरावांना एक दोन मार पडलेच. दुसऱ्या दिवशी गोपाळराव पुन्हा आले व श्री महाराजांना नमस्कार करून बाजूला बसावे म्हणून पुढे झाले. श्री महाराजांनी त्यांच्याकडे अत्यंत आपलेपणाने पाहिले आणि फक्त त्यांनाच ऐकू जाईल इतक्या हलक्या आवाजात त्यांच्या कानात सांगितले, मी रामाचा उपासक आहे, तरी मला शंकराचा भक्त फार आवडतो. हे शब्द ऐकल्याबरोबर गोपाळरावांचं अंतःकरण तळापासून हलून गेलं आणि त्यांनी महाराज असे ओरडून श्री महाराजांचे पाय धरले. गोपाळराव स्वतः पुढे ही हकीकत सांगून म्हणाले, त्यांची ती प्रेमाची आणि आपलेपणाची दृष्टी अजून मला आठवते. त्यांचा निंदक आणि परीक्षक म्हणून गेलेला मी त्यांच्या अंतरंगातला शिष्य म्हणून त्या दिवशी परत आलो. जणू काय लहानपणापासून माझी ओळख असावी इतक्या आपलेपणाने आणि निसंकोचाने श्री महाराज माझ्याशी वागू लागले. त्यावेळचा मुक्काम संपून श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवल्याला जाण्यासाठी पुण्याच्या स्टेशनवर आले. गाडीला बराच अवकाश असल्यामुळं स्टेशन मास्तरनं श्री महाराजांना बसण्यासाठी एक खुर्ची दिली. तीवर ते प्लॅटफॉर्मवर बसले होते. एक इंग्रजी सैनिक त्या बाजूने जात असता त्याच्या मनात काय आलं कोणास ठाऊक, तो श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पुढे आला व त्यांना सैनिकी सॅल्यूट करून सैनिकी वंदन करून निघून गेला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या व्यक्तिमत्वात अशी काही जादू होती की कितीही पाषाण हृदयी गृहस्थ असेल, कितीही नास्तिक गृहस्थ असेल, परमार्थ मार्गाच्या विरोधी विचारधारेचा गृहस्थ असेल, तरी देखील श्री महाराजांच्या तपश्चर्येचं तेज आणि श्री महाराजांचं संतत्व, साधुत्व एवढं मोठं होतं आणि स्वतः श्री महाराज संत साधू असल्यामुळं एवढ्या विशाल अंतःकरणाचे होते की अगदी त्यांचे निंदक हे देखील त्यांचे वंदक होऊन जात. आणि जे श्री महाराजांचे वंदक झाले ते रामनामाच्या मार्गाला लागत आणि त्यांचा परम उद्धार होऊन जाई. अशा कितीतरी घटना महाराजांच्या चरित्रात आपल्याला पुढे पाहायच्या आहेत.
आजचा हा भाग श्री महाराजांच्या चरणी समर्पण करूयात आणि आज इथेच थांबूयात. उद्या पुन्हा नवीन गोष्ट घेऊन येऊयात. तोपर्यंत श्री महाराजांच्या नावाचा जय जयकार करूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.